नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवलीमध्ये धनगर समाज विकास मंडळाचे स्नेहसंमेलन, वधूवर परिचय मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात जल्लोषात संपन्न. रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत कांदिवली येथील वांझा ज्ञाती युवक मंडळ सभागृह, इराणी बाडी रोड नंबर एक, धनामल शाळेसमोर, मुंबई सदुसष्ट या ठिकाणी धनगर समाज बांधवांचा स्नेहसंमेलन, वधूवर परिचय मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात, जल्लोषात, आनंदात साजरा करण्यात आला. सुरुवातीला धनगर समाज विकास मंडळाच्या सर्व आजी माजी पदाधिकारी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. धनगर समाज विकास मंडळाचे संस्थापक सदस्य व प्रवक्ते, ज्येष्ठ पत्रकार, कवी, लेखक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ता भारत कवितके यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलं की समाजहिताच्या योजना राबवणे, दहावी बारावी नंतर कोणती दिशा निवडायची यावर मान्यवरांचे मार्गदर्शन करणे, समाज एकसंघ ठेवून समाज बांधवांची आर्थिक, शैक्षणिक व इतर क्षेत्रात प्रगती साधणे या उद्देशाने एकोणीस वर्षापूर्वी या धनगर समाज विकास मंडळाची स्थापना करण्यात आली होती. दरवर्षी होणाऱ्या स्नेहसंमेलन, वधूवर परिचय मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रमात विभागातील धनगर समाज बांधव, भगिनी, मुले, मुली, ज्येष्ठ नागरिक, मंडळाचे पदाधिकारी यांनी मोठ्या उत्साहात, जल्लोषात व आनंदाने यामध्ये सहभागी होतात. मंडळाचे कार्य अतिशय प्रशंसनीय, प्रोत्साहन देणारे, प्रगती पथावर नेणारे असून मंडळातील पदाधिकारी कोणत्याही प्रसिद्धीची लालसा न बाळगता समाजहिताच्या कामासाठी रात्रंदिवस झटत असताना दिसतात. समाजातील महिला वर्ग हळदी कुंकू सण उत्सव एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात साजरे करतात. यानंतर वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला. त्याचे सूत्रसंचालन अजित चांगण यांनी केलं. वधूवर यांनी व्यासपीठावर येऊन आपला परिचय दिला. धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा विशेष गुणवत्ता प्राप्त मुला मुलींना, समाज बांधवांना, ज्येष्ठ नागरिकांना पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी सदानंद लाळगे, संतोष पिसे आणि मंडळ अध्यक्ष शिवाजी पिसे यांनी समाज बांधवांना अमूल्य महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. सांस्कृतिक कार्यक्रमात लहान मुले मुलींनी वेगवेगळ्या गाण्यावर नृत्य करून उपस्थित असलेल्यांची मने जिंकली. काही महिला भगिनी भावगीत, लावणी म्हटली. सांस्कृतिक कार्यक्रमांचे सूत्रसंचालन उज्ज्वला लाळगे, लक्ष्मी लाळगे, नैना चांगण यांनी केलं.
तर सत्कार प्रसंगी विशाल पिसे, संतोष पिसे व सदानंद लाळगे यांनी सूत्रसंचालन केलं. मल्हारी लाळगे, आप्पासाहेब कुचेकर, सदानंद लाळगे, संतोष पिसे, भारत कवितके, शिवाजी पिसे, सुनील भगत, नारायण पिसे, अजित चांगण, महेंद्र काळे, मनोज पिसे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर पिसे, मधुकर कुचेकर, बाळासाहेब पिसे, राजेश कुचेकर, सतीश पिसे यांनी विशेष परिश्रम घेतलं.
धनगर समाज विकास मंडळ कांदिवली यांच्या मार्फत आज यांच्यातर्फे आज वरवधू मेळावा, स्नेहसंमेलन, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त आपण इथे समाज समाज बांधव भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. आलेल्या सर्वांचे मंडळातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या मंडळाची स्थापना होऊन एकोणीस वर्षे झाली आणि एकोणीस वर्षामध्ये या मंडळाने समाजामध्ये भरपूर काही समाजहिताच्या योजना राबवल्या. अकरावी, बारावी, दहावी विद्यार्थी पास झाले असतील, पास झालेल्यांना पुढील योग्य मार्गदर्शन, पुढील दिशा योग्य मार्गदर्शन मार्गदर्शना मार्गदर्शकातर्फे देण्यात आलेले आहे. त्यानंतर समाज बांधवाचे आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती करून त्यांचं समाजहित साधण्यात आलेले आहे. खरोखर या मंडळाचा हा जो दरवर्षीप्रमाणे दरवर्षी साजरा होणारा मंडळाचा हा कार्यक्रम प्रशंसनीय, प्रोत्साहन देणारा आणि प्रगतीपथाकडे नेणारा असून मंडळातील सर्व पदाधिकारी कोणत्याही प्रसिद्धीची लालसा न बाळगता बाहेरील लोक त्यांच्यावर टीका करीत असतानाही रात्रंदिवस रात्रंदिवस समाजहितासाठी झटत असतात. त्यांचं कार्य खरोखर महान आहे. लहान मुला मुलींच्या अंगी असलेले कलागुणांना वाव देण्यासाठी या कार्यक्रमातून सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. कदाचित या का लहान मुला मुलींच्या याच्यातून उद्या मोठा कलाकार सुद्धा निर्माण होऊ शकतो. वर्षभरात महिला मंडळ हळदी कुंकू सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करतात एकत्र येऊन. शेवटी एवढेच सांगू इच्छितो की मंडळाची वरचीवर होणारी प्रगती पुढे होत जावो. कार्यक्रमाबद्दल जो पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी योगदान दिलं आहे ते खरोखर अतिशय चांगल्या प्रकारचे योगदान दिलेलं आहे. आता तुम्ही याच्या अगोदर जी इथे बसून गाणी ऐकली ती सर्व गाण्याच्या युट्यूबवरती ती सर्व गाणी मी लिहिलेली आहेत आणि मी या मंडळाचा प्रवक्ता आहे.
दुसरा गोष्ट आरक्षणाबाबत तसं माहिती देण्यासारखी गरज नाही, परंतु आरक्षणासंदर्भात आपल्या धनगर बांधवांना थोडी प्राथमिक स्वरूपाची माहिती असणे गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सत्तेचाळीस जातींना एस टी आरक्षणासाठी नमूद केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या धनगर समाजाला छत्तीस क्रमांकावरती धनगरच्या धनगरच्या ऐवजी धन ग ड हा शब्द आहे. ड आणि र ची तफावत असल्यामुळे आपण सत्तर साल झाले आपल्याला स्वातंत्र्यानंतर आपल्याला आरक्षणामध्ये अंमलबजावणी झालेली नाही. आमदार झालेले आहेत, त्यापैकी गोपीनाथ पडळकर हा एकच ढाण्या वाघ असा आहे की आपल्याला आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी तो पुरे तो पुरा पडणार आहे आणि विधानसभेमध्ये आपली मागणी धसाला लावणार आहे. अशा रीतीने आरक्षणाच्या बाबतीत आपण जागरूक राहिलं पाहिजे. पंढरपूरला उपोषण झालं, इकडे संभाजीनगर जे औरंगाबाद होतं तिकडे उपोषण झालं, परंतु आपल्या कांदिवलीतील समाज बांधवांना याचा थांग पत्ता लागला नव्हता. मंत्रालयामध्ये जाळ्या उड्या टाकल्या सहाव्या माळ्यावरून, तर ते सुद्धा कुणाला माहीत नव्हतं. हॅलो, आवाज येतोय बरोबर? हा, माझी तब्येत जरा खराब असल्यामुळे मला आवाज खरखरतोय माझा. अशा रीतीने मंत्रालयात एक महिनाभर आंदोलन चालू होतं, त्यावेळेला सुद्धा कांदिवलीतून कोण गेलेलं नाही, ही खंत वाट खंत वाटते. तर अशा रीतीने आरक्षणाच्या बाबतीत थोडक्यात मुद्दा आहे आणि आपल्या समाजाचा जो आढावा आहे तो थोडक्यात आढावा आपणास सांगितलेला आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांच्या शेवटी मंडळातर्फे आभार मानतो आणि मी मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
मुंबई प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.